संगमनेर तालुक्यातील निमगाव पागा येथील युवकाला धांदरफळ खुर्द शिवारामध्ये चिरडणाऱ्या ट्रक आणि ट्रक ड्रायव्हरला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. संजय सदाशिव कानवडे वय 37 राहणार निमगाव पागा हा युवक कामाच्या निमित्तानं धांदरफळ खुर्द येथे जात असताना केरळमधील ट्रक कांदे भरण्यासाठी निमगाव येथे चालला होता. अचानक धांदरफळ गावानजीक वळणावर 10 चाकी ट्रक संजय कानवडे यांच्या अंगावरून गेल्यामुळं त्यांचा जागेवर मृत्यू झाला होता. ही घटना 23 मार्चला घडली होती. तर हा ट्रक चालक या ठिकाणावरून पसार झाल्यामुळं त्याच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आला होता. तर 27 मार्चला पुणे जिल्ह्यातील आळेफाटा या ठिकाणी पोलिसांच्या सतर्कतेमुळं या चालकाला ताब्यात घेण्यात आलंय. तर या प्रकरणी ट्रक चालक कंदस्वामी मुत्तुस्वामी वय 38 याला अटक करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या सतर्कतेमुळं आणि पोलीस नाईक सहाणे यांनी ही कारवाई केली. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Sanjay Gopale, C news Marathi, Sangamner.